वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
बँकेला लागलेल्या आगीची बातमी कव्हर करणाऱ्या पत्रकारांना पोलिसांची धक्काबुक्की, वरिष्ठांकडे करणार तक्रार. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरात मध्यवर्ती भागात असलेल्या बँक ऑफ महाराष्ट्र या मुख्य शाखेला काल दिनांक 22 ऑक्टोबर 2022 रोजी आग लागली होती. सदर आगीचे वार्तांकन करण्यासाठी गेलेले परळी वैजनाथ येथील पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष धीरज जंगले, सुदर्शन चॅनलचे बीड जिल्हा प्रतिनिधी अभिमन्यू फड हे महाराष्ट्र बँकेत आग लागली म्हणून वृत्तसंकलन करण्यासाठी बँकेच्या बाहेरून फोटो काढत होते. मात्र आग विझल्यानंतर बँकेच्या आतून फोटो काढण्यासाठी दैनिक चंपावतीचे पत्रकार धीरज जंगले आणि फड गेले असता API Gitte यांनी दोन्ही पत्रकारांना अडवत तुम्ही मध्ये कुठे जात आहात, बाहेर व्हा असे म्हणत धक्काबुक्की केल्याचा आरोप सदर पत्रकारांनी केला आहे. यावेळी सदर पत्रकारांनी आम्ही पत्रकार आहोत असे सांगण्याचा प्रयत्न केला असता API Gitte यांनी त्यांना ID card दाखवा असे म्हणाले. परंतु दोन्ही पत्रकारांनी तुम्ही आम्हाला चांगले ओळखता, आपली चांगली ओळख आहे, तरी तुम्ही आम्हाला बाहेर काढत आहात असे म्हणाले असता सदर पोलीस कर्मचारी व पत्रकारांमध्ये शाब्दिक वाद झाला व API Gitte यांनी मोठ्या आवाजात आरेरावी करत बाहेर हाकलून दिले असल्याचा आरोप सदर पत्रकारांनी केला असून API Gitte यांच्या या वागणुकीमुळे परळी शहरातील पत्रकार संतप्त झाले असून त्यांनी API Gitte यांना ताबडतोब निलंबित करण्याची मागणी बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्याकडे करण्यात येणार असल्याची भावना व्यक्त केली आहे. RHTC news network, Parli.